श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे ग्रामपंचायत व विद्यामंदिर नृसिंहवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं नुकतीच विशेष शैक्षणिक ग्रामसभा सरपंच माननीय श्री चेतन गवळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. कार्यक्रमाचं स्वागत अध्यापक श्री मधुकर काळील यांनी केलं, तर प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सुवर्णा माने मॅडम यांनी केलं. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये एकजूट शाळा सर्वांगीण विकासासाठी या अंतर्गत शालेय भौतिक सुविधा, विद्यार्थी सुरक्षा व गुणवत्ता इत्यादी विषयांवर विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माझा गाव माझी शाळा यावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रीतम साळुंखे यांनी मनोगत व्यक्त केलं, तर गावची मुलं गावातच राहिली पाहिजेत, शिकली पाहिजेत असं हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वाडीकर सर यांनी मत मांडलं. यावेळी शाळेच्या विविध भौतिक सुविधांचा आढावा घेऊन शाळेत करावयाच्या कामांबाबत चर्चा विषयानुसार करण्यात आली. या विशेष ग्रामसभेसाठी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. ग्रामपंचायतीमार्फत शाळेला लागणाऱ्या सुविधांची सर्व पूर्तता करण्याबाबत ग्रामपंचायतीनं आश्वासित केलं. यावेळी ग्रामसेवक श्री कोळीसाहेब यांनी नियोजित विविध कामांचा आढावा घेतला. सदर विशेष शैक्षणिक ग्रामसभेसाठी ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम, मान्य सागर धनवडे, पत्रकार अनिल केरीपाळे, शाळेतील सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी वर्ग, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष कां कांची चंद्रस यांनी मांडले, तर सूत्रसंचालन माननीय श्री उदय गायकवाड सर यांनी केलं.